अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला हा व्हिडिओ खूप विशेष आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कर्ज खूप झालं आहे, कोणत्याच कामात यश येत नाही, पैसा टिकत नाही, मग यावर नेमका उपाय काय करायचा किंवा सेवा कोणती करायची हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत एकदम साधी आणि सोपी सेवा सांगणार आहे. जर हीच सेवा जर तुम्ही केली तर तुमची जे काही डोक्यावरचं कर्ज आहे किंवा जे काही तुमच्या कामात कोणत्याच प्रकारचं यश येत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, तर त्यावर खूप छान असा प्रभावी असा हा उपाय आहे. आणि या उपायाने नक्कीच तुमचे हे जे काही अडचणी आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच सॉल्व्ह होतील, हा माझा विश्वास आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण काहीतरी कामासाठी म्हणा किंवा काहीतरी करण्यासाठी आपण कर्ज घेतलेले असतं किंवा कोणाकडून तर पैसे उसने घेतलेले असतात. मग ते आपल्याला वेळेवर त्यांना वापस करणं होत नाही किंवा आपल्या डोक्यावर खूप कर्ज होतं आणि या विचाराने, या कर्जाच्या या ओझ्याने आपल्या डोक्यावरचे जे काही आपण कर्ज म्हणतो तर या कर्जबाजारीपणामुळे आपल्या मनामध्ये वेगळेच विचार निर्माण होतात आणि इतपत आपण टोकाचे विचार करतो की शेवट आत्महत्येशिवाय, सुसाईडशिवाय पर्यायच उरत नाही. अशा बऱ्याच जणांच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि आजकाल हे चालत पण आहे. पण बघा, आपल्याला कष्टासोबतच सेवा पण करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्हाला कष्ट तर करावेच लागतात, पण कष्टाला जर नशिबाची साथ हवी असेल तर तुम्ही या सेवा, ह्या उपाय तुम्ही नक्की करा. बघा, जीवनात कितीही कितीही अडचण असो, कितीही संकट असो, त्याला काही ना काही पर्याय असतो. तो म्हणजेच या सेवेचा, स्वामी सेवेचा. तुमच्या डोक्यावर भलेही खूप कर्ज झालेलं असेल, त्याच्यातून बाहेर कसं काढावं, बाहेर कसं निघावं हे तुम्हाला मार्ग समजत नसेल तर तुम्ही या स्वामी सेवा करा. तुम्ही ह्या स्वामी मार्गात या. बघा, आपोआप स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. जे काही अशक्य गोष्ट होत आहे जीवनात तर तीसुद्धा शक्य होईल. तुम्हाला इतके पर्याय दिसतील, इतके पर्याय दिसतील की तुम्हाला जे काही तुम्ही वाईट विचार करत होतात तर पुन्हा तुम्हाला असं वाटेल की मी उगीच हा विचार करत होतो, स्वामी माझ्या जीवनात आले, मला याची नवीन दिशा मिळाली, जगण्याची नवीन दिशा मिळाली, नवीन उमेद मिळाली. असे बऱ्याच तुमच्या जीवनामध्ये घटना घडतील. बघा, आता बऱ्याच वेळेस आपल्याला काही ना काही कारणामुळे कुठून तरी पैसे घ्यावे लागतात, काढावे लागतात. त्याच्यामुळे आपल्याला डोक्यावर कर्ज होतं, पैसा खूप आपल्या देणं दुसऱ्याचं देणं आपल्याकडे राहतं आणि त्याच्यामुळे आपण विविध टोकाचे विचार करत असतो. पण बघा, असं करायचं नाही. आता तुम्हाला ही सेवा सांगितली म्हणजे तुम्ही दिवसभर फक्त सेवाच करत बसायची का, काम नाही का काय करायचं, तर असं अजिबात नाही. तुम्ही कामही करायचं आणि त्याबरोबर ही सेवाही करायची. कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे करावेच लागतात. कष्ट तुम्हाला करायचे आहेत, पण कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी या सेवाही तुम्ही नक्की आवर्जून करा. बघा, ही सेवा तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तुम्ही स्वामी महाराजांना तुम्हाला संकल्प आधी सोडायचा आहे, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. केंद्रामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर, फूल तुम्हाला स्वामींच्या चरणी ठेवायचं आहे आणि तुमची जी काही अडचण आहे, स्वामी महाराज माझ्या डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, मी खूप कर्जबाजारी झालेलो आहोत, मला याच्यातून मार्ग दाखवा, मला याच्यातून बाहेर काढा, मला कष्ट करण्याची ताकद द्या आणि या कष्टाला नशिबाची साथ पण द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर असू द्या, असं स्वामी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांकडे तुम्हाला. आणि नंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. बघा, आता हा तुम्हाला हा उपायही करायचा आहे आणि सेवाही करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील 18वा अध्याय बघा, गुरुचरित्रामधील 18वा अध्याय तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. ज्याप्रमाणे ब्राह्मणाची गरिबी दूर होऊन त्याला जो त्याचे काही नशिबातले जे काही दुःख, दारिद्र्य, संकट जे आहेत ते दूर होऊन त्याला जशी लक्ष्मी माताची कृपा लाभली, त्याला त्याचं कष्ट दारिद्र्य दूर झालं, त्याप्रमाणे तुमचंही कष्ट दारिद्र्य दूर व्हावं, तुम्हाला लक्ष्मी माताची कृपा लाभावी, यासाठी तुम्ही गुरुचरित्रातील 18वा अध्यायाचं नक्की पठण करा. बघा, गुरुचरित्रातील 18वा, ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना 18वा अध्यायाची सर्व काही कथाही माहीत आहे. ज्याप्रमाणे ब्राह्मण आपला उदरनिर्वाह, गरीब ब्राह्मण होता, ते नवरा बायको आपला उदरनिर्वाह घेवड्याच्या शेंगाचा जो वेल होता तो विकून, बाजारात जाऊन विकून त्याच्यावर तो आपलं घर भागवायचे. आणि नंतर ज्यावेळेस दत्त महाराजांनी तो वेल उपटून टाकला आणि ह्याच्या पुढच्या जे काही कथा आहेत उपटून टाकल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या म्हणजे ब्राह्मणाच्या जे काही बायको होती तिला खूप दुःख झालं की आपण हे कसंबसं करून आपलं हे घर या शेंगावरच, घेवड्याच्या शेंगा विकून आपण हे घर भागवत होतो, आता कसं करायचं, हा वेल उपटला. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, हा वेल उपटण्यामागे पण काहीतरी रहस्य असेल, या वेल उपटण्याने पुढे चालून आपलं काहीतरी दुसरं वेगळं चांगलं होईल, त्याच भावनेने हा म्हणजे हे काम झालेलं असावं असं तो ब्राह्मणाच्या मनात आलं. पण तसंच झालं. ज्यावेळेस तो घेवड्याचा वेल उपटला त्यातूनच त्याला धन संपदा सर्व काही मिळाली. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे या गरीब ब्राह्मणाची सर्व काही दारिद्र्यता, कष्ट, दुःख, अडचण सर्व काही गेलं, त्याप्रमाणे तुमचंही जावो, तुमच्या डोक्यावरचं कर्ज जावो, तुमच्या जीवनातील दुःख संकट जावो, त्यासाठी तुम्ही गुरुचरित्रातील हा अध्याय दररोज नियमित वाचायचा आहे. बघा, तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सेवा करू शकता. तुम्ही दररोज पण नित्य नियमाने नित्यसेवा ज्याप्रमाणे तुम्ही करता त्याप्रमाणे तुम्ही ह्या गुरुचरित्रातील 18वा अध्याय पण तुम्ही दररोज वाचायचा आहे. आणि ही जो उपाय आहे तो फक्त तुम्हाला दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा आहे. मग तुम्ही बघा, 5 गुरुवारी हा उपाय करू शकतात, 3 गुरुवारी करू शकतात, पण शक्यतो 11 गुरुवार, 5 गुरुवारच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दर गुरुवारी तुम्हाला गाईला, बघा आता गाय प्रत्येकाच्या घरी असते असं नाहीच, गावाकडे गाय बघायला तुम्हाला मिळते, प्रत्येकाच्या घरी असते, पण सिटीला राहत असाल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात, गोशालामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात. दर गुरुवारी तुम्हाला काय करायचे आहे, थोडी हरभरा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि तो गाईला तुमच्या हाताने खाऊ घालायचा आहे. बघा, डिशमध्ये प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला खाऊ घालायचं नाही, तुमच्या तळ हातात ती डाळ आणि गूळ तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून तो गूळ आणि ती डाळ खाताना गाईने तुमच्या हाताला त्या जिभेने म्हणजे गाईचा जिभेचा त्या हाताला स्पर्श व्हावा याप्रमाणे तुम्हाला तो गूळ आणि डाळ गाईला खाऊ घालायची आहे. याने काय होतं, ज्यावेळेस ती गाय तुमचा हात चाटते तेव्हा तुमच्या हातातले जे काही वाईट रेषा आहेत, जे काही कष्ट आहेत, जे काही भोग आहे, जे काही दारिद्र्यता आहे, जे काही गरिबी आहे, तर ते सर्व काही नष्ट होण्यास मदत होते. आणि या हळूहळू या सेवेने तुमच्या जीवनातील जे काही दरिद्रता आहे, दुःख आहे, संकट आहेत, जे भोग आहेत, तर त्याच्या रेषा हळूहळू मिटण्यास मदत होते आणि मिटतातही. त्यामुळे दर गुरुवारी न चुकता तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तुम्ही कितीही गुरुवारी ही सेवा करू शकतात, 5 गुरुवार करा किंवा 11 गुरुवार करा. संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला नित्यसेवा ही दररोज करायची आहे. संकल्पयुक्त ज्यावेळेस तुम्ही सेवा करत असतात त्यावेळेस तुम्हाला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन पाळावं असं काही नाही, पण मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. बघा, ही जर सेवा तुम्ही नित्यनियमाने जर केली आणि प्रत्येक गुरुवारी जर हा उपाय तुम्ही करून बघितला तर बघा तुमच्या जीवनातील सर्व काही कर्ज बाजारीपणा असो, डोक्यावरचं जे काही कर्ज असेल किंवा घरातील जे काही गरिबी असेल किंवा घरामध्ये पैसा न टिकणे असेल, हे सर्व काही ज्या काही तुमच्या जीवनातील अडचणी आहेत तर त्या अडचणी तर दूर होतीलच, पण माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या घरातील जे काही गरिबी आहे तर ती हळूहळू दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुखाचे दिवस येतील. तर आवर्जून तुम्ही न चुकता हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय नक्की पठण करा. आणि गुरुचरित्राची पोथी दररोज हाताळणं शक्य नसतं, कारण तो खूप दिव्य ग्रंथ आहे. गुरुचरित्रातील जे मेरुमणी मानले गेलेले हे 2 अध्याय आहेत त्यापैकी हा 18वा अध्याय आहे. तो म्हणजेच त्याची तुम्हाला छोटीशी पोथी घ्यायची आहे 18व्या अध्यायाची आणि ती तुम्हाला दररोज दररोज नियमित पठण करायची आहे. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राच्या मोठ्या ग्रंथाला अजिबात दररोज हात लावायचा नाही. अशा प्रकारे तुम्हाला हा छोटासा ग्रंथ केंद्रामधून किंवा ऑनलाईन घ्यायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.